सुस्वागतम. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता मंजिरी ही रुखवत मांडत असते. तेव्हा मुक्ताच्या लग्नाचा तो रुखवत बघून स्वाती तिथे येते आणि मंजिरीला म्हणते की अगं हे काय चालवलंयस तू आणि ही कोणती भांडी आहेत? तेव्हा स्वाती म्हणते की अगं हे आमच्याकडे काय कमी भांडी आहेत का, ही भांडी कशाला लाग लावते? तेव्हा मंजिरी म्हणते की याला रुखवत म्हणतात आणि कसं आहे ना, तुमच्याकडची भांडी तुम्ही नॉनव्हेजसाठी वापरतात ना, तेव्हा मग मी हीच भांडी वापरील. तेव्हा आता मंजिरीने स्वातीला मोठा टोमणा मारून मंजिरी तेथून निघून जाते. तर स्वाती म्हणते की काय बोलतेस तू हे? इकडे आता सागर आणि मुक्ताचे लग्न लागत असते आणि अंतरपाट धरून सर्वजण आता मुक्ता आणि सागरवर अक्षदाचा वर्षाव करत असतात. अर्जुन आणि सायली ही तिथे आलेले असतात आणि गुरुजी आता शुभमंगल मंगलाष्टके म्हणत असतात. इकडे मात्र माधवी आता एका कोपऱ्यात बसून मुक्ता आणि सागरचे ते लग्न बघत असते. तेवढ्यात सावनी थांबा असे म्हणत तिथे येते. तेव्हा सर्वजण आता सावनीकडे बघतात. तर सावनी म्हणते की हे लग्न होऊ शकत नाही. सावनीचे ते शब्द ऐकताच आता मुक्ता ही सागरकडे बघू लागते. तर मंगलाष्टके थांबलेले बघून माधवी ही घरातून बाहेर येऊ लागते. सावनीला बघून माधवी ही सावनीला म्हणते की हे बघ, तुझं आणि त्याचं पूर्वीचं काहीही असेल पण आता लग्नामध्ये हे खूळ मला नकोय. माधवी सावनीला म्हणते की थांबा, काय म्हणतेस, तुला हे थांब लग्न थांबवण्याचा अजिबात अधिकार नाहीये. तेव्हा आता मुक्ताला ते ऐकून मोठा धक्का बसतो आणि हे सर्व काय चाललंय ते मुक्ताला समजत नसते. सावनी माधवीला म्हणते की हे लग्न लावून देण्यापेक्षा तुम्ही या मुक्ताला विहिरीत ढकला. ते ऐकून आता पुरू आणि माधवीला मोठा धक्का बसतो. सावनी म्हणते की यरवी, मी यामध्ये बोलले नसते पण मी मुक्ताला चांगलेच ओळखते. जेवढं मी माझ्या सईवर प्रेम करू शकले असते ना तेवढंच मुक्ताने सुद्धा केलंय. तेव्हा अशा मुलीचं आयुष्य माझ्या डोळ्यादेखत बरबाद होताना मी कसे बघू असे सावनी आता सर्वांना सांगते. आणि मुळात सगळं माहीत असताना मी गप्प कसे बसू शकते असे आता सावनी सर्वांना बोलते. ते ऐकून आता इंद्रा सावनीवर भडकत येते आणि म्हणते की काय बोलतेस तू? तेव्हा पुरू इंद्राला गप्प करतो. तर आता पुरू आणि माधवी देखील सावनीला म्हणतात की हे बघ, मुलीचे आणि तुझे संबंध बिघडलेले आहेत हे आम्हाला माहीत नाही, तेव्हा तू या लग्नामध्ये काही आडकाठी घालू नकोस. माधवी म्हणते की कायदेशीररित्या आता हे बाजूला झाले आहे, तेव्हा त्याच्या आयुष्यात आता ढवळाढवळ ही करू शकत नाही असे माधवी सावनीला बोलते. माधवी म्हणते की सागर कुणाशी लग्न करतो हा त्याचा खाजगी प्रश्न आहे. माधवी म्हणते की आमचंही मन आता हळूहळू बदललं आहे आणि त्याच्या पूर्व आयुष्याबद्दल आम्हाला सुद्धा सर्व माहीत आहे. तेव्हा आता माधवी ही सावनीला जाण्यासाठी सांगते. सावनी म्हणते की असं आहे का, तुम्हाला जर सगळं माहीत असेल तर मग त्याला अकरा वर्षाचा मुलगा आहे हे सुद्धा तुम्हाला माहीत असेल. ती ऐकून आता मुक्ता ही सागरकडे बघते. पुढे सावनी म्हणते की काय रे सागर, फक्त सईचाच विचार केलास का तू आणि आदित्यचं काय, त्याला काय तू विसरलास का?
सावनी म्हणते की नेमकं सागर तू काय काय विसरलास? आपल्याला दोन मुलं आहे हे सुद्धा विसरलास का? त्याच्यासोबत तू कसा वागला, त्याच्यावर काय काय अत्याचार केले हे देखील तू विसरला का? तेव्हा सर्वांना मोठा धक्का बसतो. रागाने सागर बोट करत पुढे सावनीला म्हणतो की हे बघ. तर सावनी म्हणते की आदित्य हॉस्टेलमध्ये शिकतोय आणि तोही फक्त तुझ्यामुळे. बोट करत सावनी म्हणते की माझा आठ वर्षाचा मुलगा बेशुद्ध पडला होता, तो फक्त तुझ्यामुळेच आणि तुझ्यामुळेच त्याला डॉक्टरकडे घेऊन जावं लागले होते. सावनी म्हणते की हा माणूस नाही तर राक्षस आहे, राक्षस. तेव्हा इंद्राला खूप राग येतो आणि धावून जात इंद्रा म्हणते की ए, तू माझ्या मुलाचं लग्न मोडायला निघालीस का? तर ते ऐकून माधवीला मोठा धक्का बसतो आणि माधवी म्हणते की काय आहे हे सर्व, हे खरं आहे का? तर सावनी म्हणते की अहो मला विचारा ना तुम्ही, मी तुम्हाला सगळं सांगते. अहो नवरा तर सोडाच, बाप म्हणून घेण्याच्या सुद्धा हा लायकीचा नाहीये. सावनी म्हणते की आठ वर्षाच्या मुलाला याने बेदम मारलं होतं. आई वडिलांच्या भांडणामध्ये मुलाने माझी बाजू घेतली होती, यात त्याची काही चूक होती का? त्यासाठी तू त्याला इतकं मारलंस की तो बेशुद्ध पडलाय. आठवतंय का तुला सागर काही? असे आता सावनी सागरला बोलते. आजूबाजूचे ते सर्व नातेवाईक पाहुणे मंडळी आता सावनीच्या त्या बोलण्याने एकमेकामध्ये कुजबूज सुरू करतात. सावनी म्हणते की कसे आठवेल याला, हा तर त्यावेळेस नशेमध्ये होता. रडत सावनी म्हणते की आत्ताही मला हॉस्टेलमधून माझ्या मुलाचा फोन येतो आणि झोपेतून उठताच क्षणी तो म्हणतो की मला मारू नका, मारू नका, असे म्हणत आता सावनी रडण्याचे नाटक करते. सागर बोट करत म्हणतो की सावनी असं काहीच नाही आहे बरं का. सावनी म्हणते की असं काहीच नाही, मग आता कोर्टात जजने सुद्धा आदित्यच्या अंगावरचे व्रण बघून माझ्या बाजूने निकाल दिला. सावनी म्हणते की आदित्यची कस्टडी आता माझ्याकडे आहे, हे देखील मी खोटं बोलते का? सावनी म्हणते की त्या रात्री हा चिडून माझ्या अंगावर धावत आलाय, आदित्यला ते सहन हो झालं नाही म्हणून त्याने माझी बाजू घेतली आणि या सागरने त्याला एवढं मारलं की बेशुद्ध होईपर्यंत मारलं. ते ऐकून आता माधवी, पुरू आणि मुक्ताला मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता सावनी ही मुक्तासमोर येते आणि म्हणते की मुक्ता, फक्त मारणारे नाही तर मारणारे सुद्धा चेहरे बदलतील. त्यावेळेस त्याने कोर्टात सर्व काही सांगितलं. सावनी पुरूला म्हणते की बाबा, या सगळ्यांमध्ये सई आणि मुक्ताच्या मनामध्ये किती ओरखडे पडले जाणार आहे तुम्हाला माहीत आहे का? मी अनुभवातून सांगते, ते ओरखडे तुम्हाला कधीच पुसता येणार नाहीत. पुढे सावनी माधवीला म्हणते की आता हे सर्व ऐकल्यानंतर या माणसाशी तुमच्या मुलीचं लग्न लावलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं का? आणि असं जर वाटत असेल तर मग तो तुम तुमचा निर्णय असेल, असे आता सावनी माधवीला सांगते. सागर म्हणतो की सावनी, तुझे हे नाटकं बंद कर, आज तू सगळ्यांसमोर हे खोटं बोलतेस आणि सगळ्यांना भरवतेस. सागर मुक्ताला म्हणतो खोटे बोलते ही. तर सावनी म्हणते की मी खोटं बोलते मग आपला आठ वर्षाचा मुलगासुद्धा खोटं बोलतो का? तर लगेचच सावनी ही मुक्ताला म्हणते की अगं आपली सई ज्या वयाची आहे त्याच वयाचा माझा आदित्य आहे, तेव्हा माझा आठ वर्षाचा मुलगा देखील खोटं बोलेल का? तर पुढे येत सागर म्हणतो की सावनी, तुझ्या भाकड कथेवर विश्वास ठेवणारी ही माणसे नाही आहेत. तर आता दोघेही एकमेकांसोबत खोटं बोलतात असे म्हणून भांडू लागतात. ते ऐकून आता मुक्ता म्हणते की बस करा आता हे दोघं. मुक्ता म्हणते की अरे लग्न मंडप आहे हा आणि त्याचं सुद्धा तुम्ही खूळ करून टाकलं. मुक्ता म्हणते की प्रत्येक गोष्टीचं एक लिमिट असते, पण मिस्टर सागर कोळी आज तुम्ही सगळ्या लिमिट्स क्रॉस केल्यात. मुक्ता म्हणते की जो माणूस एखाद्या लहान मुलावर किंवा स्त्रीवर हात उगारतो त्या माणसासोबत मी कधीच नाही राहू शकत. मुक्ता म्हणते की सॉरी आई बाबा, मी या सागर सोबत नाही लग्न करू शकत आणि मुक्ता तिथून जाऊ लागते. ते बघून आता सागर पुढे येत मुक्ताला म्हणतो की ही बाई खोटं बोलते, हा आठ वर्षाचा मुलगा आहे, हिनेच ह्या त्या मुलाला भरवले आणि खोटं बोलण्यासाठी भाग पाडले. सागर म्हणतो की सावनी खोटं बोलती, तर मुक्ता म्हणते की ठीक आहे, मग तुम्हाला मुलगा नाहीये ना? सागर म्हणतो की मला मुलगा आहे पण मी त्याला मारलं नाहीये. मुक्ता म्हणते कशावरून? मुलगा आहे हेच तुम्ही लपून ठेवलं ना? तुमच्या विरोधात त्याला साक्ष द्यावीशी वाटली, एवढं तुम्ही त्याला मारलं का? उद्या जर तुम्ही सईवर हात उगारला तर काय करायचं? तेव्हा माझा तुमच्यावर विश्वास नाही असे मुक्ता सागरला बोलते. तेव्हा सागर म्हणतो की नाही आहे ना तुमचा माझ्यावर विश्वास, मग तर सगळं संपलं. मुक्ता म्हणते की सईसाठी तुमच्यासोबत मी लग्न करत होते आणि आता सईसाठी जर तुमच्यापासून लांब असणं योग्य असेल तर तेही मी करेन. मुक्ता म्हणते की आज पुन्हा एकदा सिद्ध झालं की सई सावनीकडेच जायला हवी, तुमच्याकडे ती अनसेफ असेल आणि म्हणूनच मी हे लग्न मोडते असे मुक्ता सागरला बोलते. त्यानंतर हात जोडत मुक्ता ही सावनी समोर येत म्हणते की I am sorry, मी तुमच्या बरोबर लपून हे एवढं मोठं पाऊल उचलणार होते, मी किती मोठी चूक करणार होते हे आता माझ्या लक्षात आलंय, पण आता सगळं संपलंय असे आता मुक्ता बोलू लागते. इकडे आता कोर्टात वकिलांसमोर आदित्यने सांगितलेले असते की पप्पा मला मारतात तेव्हा मी त्यांच्यासोबत कधीच नाही राहू शकत. तर सागर उठून उभा राहत म्हणतो की मी कधीच नाही मारलं त्याला. वकील म्हणतात की विचारल्याशिवाय मध्ये मध्ये बोलू नका आणि आठ वर्षाचा मुलगा खोटं कशाला बोलेल. तर आता सागरला ते सर्व आठवते आणि मुक्ता सागरला म्हणते की आता सगळं संपलं आणि आतमध्ये रागाने निघून जाते. त्यानंतर सावनी ही माधवीला हात जोडून म्हणते मी तर इथे फक्त तुमच्या मुलीला सावध करायला आले होते. तेव्हा माधवी आणि पुरूला राग येऊन सागरकडे रागाने बघत ते दोघे तिथून निघून जातात. तर आता ते सर्व झाल्यानंतर इंद्रा म्हणते की दरवेळेस तू येतेस आणि काहीतरी तमाशा घालून जाते. तेव्हा सावनी म्हणते की बरोबर आहे माझी एक सासूबाई. स्वाती म्हणते कुठल्या जन्माचा बदला घेते? तर हसतच सावनी म्हणते याच जन्माचा बदला घेते. सावनी म्हणते की तुम्ही काय बाकीचे बघत बसला, चला चला आपल्या घरी जा. सावनी म्हणते की चला तुमच्या सागर कोळीचं लग्न मोडलं, चला चला. राग घेऊन सागर आता सावनीला म्हणतो की मी तुला सोडणार नाही. तर हसतच सावनी म्हणते की पण मी तुला कधी सोडलंय आणि हसू लागते. तेव्हा सागर आता सावनीवर धावून जातो. तर अर्जुन हा सागरला समजावत सागरला मागे ओढतो. तर आता ते सर्व प्रकार बघून इंद्राला चक्कर येऊ लागते. तेव्हा बापू सर्वजण इंद्राला धरतात आणि आतमध्ये घेऊन जातात. तर इकडे अर्जुन हा सागरला खाली बसवतो. अर्जुन म्हणतो की सगळ्यांसमोर असं वागून सागर तू सईची केस कॉम्प्लिकेटेड करतोयस.
तर इकडे सायली म्हणते की सागर भाऊजी, मी एकदा तुमच्यासाठी मुक्ताशी बोलून बघू का? तर सागर म्हणतो की नाही, त्याचा काहीच उपयोग नाही आहे. अर्जुन म्हणतो की बरोबर आहे सायली, बोल तू मुक्ताशी. तर सायली मुक्ताशी बोलायला निघून जाते. तर आता इकडे सावनीला खूप आनंद होऊन सावनी आता तिच्या घरी गेलेली असते. तर आता इकडे सायली ही मुक्ताला समजावते. तेव्हा आता सायलीने मुक्ताला समजावल्यामुळे आता सागर हा खरं बोलत असल्याचे मुक्ताला समजते आणि लगेचच पुढे मुक्ता सागरला म्हणते की मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. ते ऐकून आता सागर हा मुक्ताकडे बघू लागतो आणि आता ते ऐकताच माधवी, पुरू आणि सर्वांना मोठा आनंद झालेला असतो. तर इंद्राला सुद्धा आनंद होऊन आता प्रेमाने इंद्रा ही आता मुक्ताकडे बघू लागते आणि अखेरीच आता मुक्ता कशी सागरशी लग्न करते हे बघण्यासाठी आणि प्रेमाची गोष्ट मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.